असा हा आपला jira soda तयार झालेला आहे. खास उन्हाळ्याकरता jira soda कसा करायचा ते आज बघूया. त्याच्याकरता इथे असं कॉन्सन्ट्रेट तयार केलेलं आहे. ह्याच्यापासून तुम्ही jira soda, jeera sarbat काहीही करू शकता. असं तुमचं कॉन्सन्ट्रेट तयार असेल तर तुम्ही अक्षरशः एका मिनिटामध्ये jira soda, jeera sarbat करू शकता. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, जिरं हे अतिशय शीतल आहे, थंड आहे. तसंच ह्याच्यात मी जे काही पदार्थ घातलेले आहेत त्या सगळ्यांमुळे शरीरातली हीट कमी होते. तसेच ते सगळे पदार्थ डायजेस्टिव्ह आहेत, त्यामुळे अपचन होत नाही, ॲसिडिटी होत नाही. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा तो जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करा आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता असं हे रिफ्रेशिंग jeera sharbat किंवा जिरा सोड्याचं प्रीमिक्स किंवा कॉन्सन्ट्रेट कसं करायचं ते आता बघूया. त्याच्याकरता इथे अर्धी वाटी जिरं घेतलेलं आहे. त्याच्यात एक लहान चमचा किंवा एक टीस्पून बडीशेप घालते, सात आठ मिरी घालते. मिरी पण जास्त घालायची नाही. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घेते. आता आपल्याला मिक्सरमधनं हे क्रश करून घ्यायचं आहे. ह्याची पावडर करायची नाहीये, तर जरासं क्रश करून घ्यायचं. पल्स मोडवर मिक्सर ऑन ऑफ करत हे जरासं फिरवून घ्यायचं. खलबत्त्यातनं कुटून घेतलं तरी चालेल. हे बघा, तुम्हाला दाखवते. पावडर केली नाहीये तर जरासं बारीक करून घेतलंय. पाणी घेतलं एक वाटी, मिक्सरच्या जारमध्येच घेतलंय, ते ह्याच्यात घालते. आता आपल्याला पाच ते सहा तास हे असं भिजवून ठेवून द्यायचं आहे. पाच सहा तासांनी बघूया. सहा तास होऊन गेलेले आहेत. ह्याच्यात जिरं, मिरं आणि बडीशेप हे सगळं घातलेलं आहे. सगळ्याचा अर्क ह्या पाण्यामध्ये उतरलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आता ज्याच्यामध्ये हे प्रीमिक्स करायचं आहे किंवा कॉन्सन्ट्रेट करायचं आहे त्याच पातेल्यामध्ये हे मी गाळून घेते. हे जिऱ्याचं पाणी गाळून घेऊया. भिजलेलं जिरं होतं त्यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे. आता पुन्हा हे एकदा ह्या बाउलमध्ये घेते मी आणि त्यामध्ये पुन्हा साधं पाणी मिक्स करते. एक वाटी भरून पुन्हा साधं पाणी मिक्स केलेलं आहे. पुन्हा बघा त्यातनं असा अर्क बाहेर आलेला आहे. असं हे एक दोनदा गाळून घेतलं की जिरं, मिरं, बडीशेप ह्याचा सगळा अर्क असा निघून येतो. आता पुन्हा हे पाणी ह्याच्यात गाळून घेऊया. असं सगळं जिरं गाळून घेतलेलं आहे. जेवढा त्यातला अर्क काढता येईल तेवढा काढून घेतलेला आहे. आता हे जे जिरं आहे, जिरं, बडीशेप, मिरी हे टाकून द्यायचं नाही, तर हे छान उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. उन्हामध्ये वाळवा, पंख्याखाली वाळवा. हे उन्हामध्ये छान वाळवा, त्याची मिक्सरवर पूड करा, पावडर करा. नंतरही तुम्ही पावडर भाजी आमटीमध्ये, ताकामध्ये, सरबतात घालू शकता. ह्याच्यात थोडा जिऱ्याचा, बडीशेपेचा फ्लेवर राहिलेला असतो. आता हे मी उन्हात वाळवते. हा बघा, असं आपल्याला हा जिऱ्याचा अर्क मिळालेला आहे. आता ह्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालूया. काळं मीठ घालते मी, एक सपाट टीस्पून घाला किंवा दोन लहान चमचे. नसलं तुमच्याकडे तर मग साधं मीठ घाला. हे दोन अगदी लहान चमचे आहेत. असा चाट मसाला घालते किंवा तुम्ही एक सपाट टीस्पून चाट मसाला घाला. इथे मी पाऊण वाटी खडीसाखर घेतलेली आहे. तुमच्याकडे खडीसाखर नसेल तर आपली नेहमीची साधी साखर घेतली तरी चालेल. इथे खास उन्हाळ्याकरता आपण जीरा सरबत किंवा jira soda करतोय. जिरं हे अतिशय थंड आहे, त्यामुळे आपण उन्हाळ्यात मुद्दाम घेतो. त्याच्यावर ह्याच्यात जी बडीशेप घातली ती सुद्धा थंड आहे. ह्याच्यात मिरी घातली, अगदी थोडीशी घातली. मिरीमुळे ह्याला अगदी जराशी तिखट चव येते. आणि खडीसाखर सुद्धा नेहमीच्या साखरेपेक्षा थोडीशी थंड असते, शीतल असते, त्याच्याकरता आपण खडीसाखर घालतोय. गूळ सुद्धा चालेल, पण गूळ सुद्धा उष्ण असतो आणि उन्हाळ्याकरता हे सरबत करतोय, त्याच्यामुळे साखरच घाला. ही साखर मी जरा मिक्सरमधनं फिरवून घेते. इथे मी अर्धी वाटी जिरं घेतलेलं होतं, त्याला पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. खडीसाखर पाऊण वाटी घेतलेली आहे. तुम्ही साधी साखर घेतलीत ते सुद्धा पाऊण वाटीच घ्या. ती ह्याच्यामध्ये मिक्स करते. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही अर्धी वाटी जिऱ्याला अर्धी वाटी साखर घेतली तरी चालेल. आता ही साखर ह्याच्यामध्ये मिक्स करूया. ह्याचा आपल्याला पाक करायचा नाहीये, तर चांगलं उकळून घ्यायचं. साखर विरघळेपर्यंत ढवळत राहायचं. ह्याच्यात आपण बाहेरचं काही इसेन्स, कलर वापरत नाही आहोत, तर सगळं हे ओरिजिनल आहे, हायजेनिक आहे, त्यामुळे जरी कितीही प्यायलं तरी काही हरकत नाही. हे बघा, उकळायला लागलेलं आहे. इथे आपल्याला पाक करायचा नाहीये, तर हे जरा चिकट होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. बघायचं अजून थोडं व्हायला पाहिजे. आता सगळीकडे जिऱ्याचा घरभराचा सुगंध येतोय. हे बघा, छान उकळी आलेली आहे. पहिली उकळी आल्यानंतर मी पाच ते सहा मिनिटं चांगलं उकळून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा चेक करते. असं चिकट असं झालेलं आहे, तसंच आपल्याला हवं आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आता गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यामध्ये मी चार चमचे लिंबाचा रस घालते. चार पाच चमचे घातलात तरी चालेल. लिंबामुळे त्याला एक अशी छान आंबट गोड अशी छान चव येते. आता हे गार होऊ दे. गार झाल्यानंतर मी तुम्हाला याच्यापासून जीरा सरबत आणि jira soda कसा करायचा हे दाखवते. आता गार झाल्यावर बघूया. हे बघा, हे आता गार झालेलं आहे. असं आपलं हे jira soda किंवा जीरा सरबताकरता कॉन्सन्ट्रेट तयार झालेलं आहे. हे तयार झाल्यानंतर काचेच्या एअरटाईट जारमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये महिनाभर अगदी चांगलं राहतं. आता ह्या कॉन्सन्ट्रेटपासनं सरबत कसं करायचं ते आता बघूया. आता काचेच्या बाटलीमध्ये हे मी कॉन्सन्ट्रेट भरते. आता आपण जीरा सरबत करूया. लिंबाची एक लहान फोड घातली आहे, पुदिन्याची पानं घालतीये. आता ह्यातलं दोन चमचे कॉन्सन्ट्रेट घालूया.
ह्याच्यात गार पाणी मिक्स करते. तुम्ही गार घाला पाणी, नाही तर साधं घातलं तरी चालेल. असं हे आपलं जीरा सरबत तयार झालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, कॉन्सन्ट्रेट आपलं तयार असेल तर अक्षरशः एका मिनिटात आपलं हे सरबत तयार होतं. सगळं ह्याच्यात घातलेलं आहे, फक्त पाणी मिक्स करायचं आणि सरबत तयार करायचं. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये सोडा घातलात की jira soda तयार होईल. आणि घरी सोडा नसेल तर तुम्ही इनो घातलात तरी सुद्धा चालेल. तेव्हा या उन्हाळ्यात तुम्ही नक्की असं हे कॉन्सन्ट्रेट तयार करा आणि उन्हाळाभर छान जिरा सोड्याचा आस्वाद घ्या.